लोकवृत्तमध्ये आपलं स्वागत. शेंद्रे ग्रामपंचायतीतर्फे मकर संक्रांतीला कापडी पिशवीचं वाण, प्लास्टिक मुक्तीसाठी पंचायतीचा अनोखा उपक्रम. प्रदूषण व पर्यावरणाचा ऱ्हास रोखण्यासाठी एक पाऊल उचलत मकर संक्रांतीला वाण म्हणून कापडी पिशव्यांचं वाटप करणाऱ्या महिलांचा दिनांक सव्वीस जानेवारी रोजी ग्रामपंचायतीच्या वतीनं सन्मान करण्याचा ठराव शेंद्रे ग्रामपंचायतीच्या मासिक सभेत करण्यात आला. प्लास्टिक मुक्ती आणि पर्यावरण संतुलनासाठी अनोखा उपक्रम राबवला जाणार आहे. हा महिलांसाठी जिव्हाळ्याचा विषय असून सर्व स्तरातील महिला हा सण मोठ्या उत्साहात साजरा करतात. हळदी कुंकू समारंभाचंही आयोजन केलं जातं. या समारंभामध्ये वेगवेगळ्या वस्तू वाण स्वरूपात दिल्या जातात. सणाचं पावित्र्य अन आपली आर्थिकता यांची सांगड घालून वाण वाटप केलं जातं. यामध्ये प्रामुख्यानं यूज अँड थ्रोसह प्लास्टिकच्या वस्तूंचा भडीमार असतो. त्यामुळं प्लास्टिकचा वापर वाढल्यानं प्लास्टिक कचराही वाढतोय. प्लास्टिकचं विघटन होत नसल्यानं हा कचरा पर्यावरणाच्या ऱ्हासास कारणीभूत ठरतोय. या पार्श्वभूमीवर पर्यावरणपूरक वस्तू आणि साहित्याचा वापर करणं ही काळाची गरज बनली आहे. सातारा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी सतीश बुद्धे यांनी ग्रामपंचायतींना आवाहन केलं होतं. या आवाहनाला प्रतिसाद देत मकर संक्रांतीला शेंद्रे ग्रामपंचायतीनं प्लास्टिक मुक्तीसाठी अनोखा उपक्रम राबवण्याचा ठरावच मासिक सभेत केला आहे. मकर संक्रांतीला ज्या महिला कापडी पिशव्यांचं वाण म्हणून वाटप करतील अशा महिलांचा दिनांक सव्वीस जानेवारीच्या कार्यक्रमामध्ये सन्मान केला जाणार आहे. उपक्रमाच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी ग्रामपंचायतीचे पदाधिकारी महिलांमध्ये त्याचा प्रचार व प्रसार करणार असल्याची माहिती सरपंच असलम मुलाणी, उपसरपंच सागर पोतेकर, ग्रामपंचायत अधिकारी अभिजित चव्हाण यांनी दिली. या सभेसाठी सोपान भोसले, श्रीरंग वाघमारे, रेखा पडवळ, स्वाती पडवळ, मनीषा क्षीरसागर, पूनम जाधव, मारुती पडवळ, पाकिजा मुलानी, सारिका बर्गे उपस्थित होत्या. पाहत रहा लोकवृत्त.